अतिशय धक्कादायक, जीवन संपवण्या अगोदर चिठ्ठी लिहिली आणि दुसऱ्याच दिवशी हा एकोणीस वर्षीय तरुण मृत अवस्थेत आढळला. परंतु नेमकं असं काय घडलं, कोण होता हा एकोणीस वर्षीय तरुण आणि त्यांनी आपलं जीवन का संपवलं, चला पाहू सविस्तर. ही घटना नांदेड शहरजवळ असलेल्या सुगाव या गावा ठिकाणी घडली. नितीन प्रभू शिंदे, वय वर्ष एकोणवीस. नितीन शिंदे या तरुणाचे थुगाव गावातील एका मुलीबरोबर गेल्या चार पाच वर्षापासून प्रेमसंबंध चालू होते. दहावीमध्ये शिकत असताना दोघांची मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर कालांतराने प्रेमामध्ये झालं. एका वर्षापूर्वीच मुलीच्या घरच्यांना या प्रेम प्रकरणाबद्दल माहिती झाली होती. तेव्हा मुलीच्या घरच्यांनी नितीन शिंदे आणि त्या मुलीला देखील समज दिली होती. याशिवाय गेल्या सहा महिन्या अगोदरच मुलीच्या चुलत भावाने नितीनला फोन केला होता आणि माझ्या बहिणीबरोबर फोनवरती का बोलतो असं म्हणत त्याला मारहाण केली होती. अठरा मार्च दोन हजार पंचवीसला नितीन जेव्हा कामावरून घरी परतला तेव्हा मुलींच्या घरच्यांच्या नातेवाईकांनी पुन्हा एकदा नितीनला मारहाण केली. त्यावेळेस मुलीच्या नातेवाईकांनी नितीनला धमकी दिली, आम्ही देशमुख आहोत, तुम्ही पाटील आहेत, तुझी अवकात नाही आमची बरोबरी करायची, यापुढे कधी आमच्या मुलीकडे पाहिलं रस्त्यावर आणून बेइज्जत करील, सर्वांसमोर तुला चिरून टाकल, अशी मुलीच्या घरच्यांनी नितीनला धमकी दिली. एवढंच नाही तर अठरा तारखेला पुन्हा एकदा रात्री मुलीच्या नातेवाईकांनी नितीनला फोन केला आणि सांगितलं, उद्या सकाळी आम्ही तुझ्या घरी येत आहोत, तुझ्या वडिलांसंग बोलायचं आहे. त्यावेळेस नितीनला वाटलं आता आपलं काही खरं नाही, आपल्या आईवडिलांची बदनामी होईल, म्हणून या भीतीपोटी नितीनने एक चिठ्ठी लिहिली. त्यामध्ये लिहिलं, पुढच्या जन्मात मी पाटील नाही देशमुख म्हणून जन्म घेईल आणि त्यानंतर तुझ्याबरोबर लग्न करल. आईवडिलांना म्हणले तुम्ही तुमची काळजी घ्या. त्यानंतर नितीनने आपलं जीवन संपवलं. पण अठरा तारखेच्या रात्री नितीनला मुलीच्या नातेवाईकांचा फोन आला होता. त्या फोनवरती काय बोलणं झालं ते ऐकू. त्यानंतर नितीनचे वडील काय म्हणाले ते ऐकू.
मी कोण बोललो तुला समजलं काय?
समजलं ना बाबा?
कोण? हा,
बाबा बोलायला समजलं मला. आवाज ओळखू आवाज ओळखू आला मला.
समजलं? आवाज ओळखू आला.
हं.
तू लायकी आहे काय चोरी करायची हो रे?
नाही की सर, तुम्ही म्हणल्या म्हणून बोललो मी.
हा, काय म्हणला तू? साल्या चिरील म्हणलो का
हो बाबा, मग मी काय म्हणलो का तुम्हाला? काय जस्ट आगाव काय बोललो का? त्याचा विषयच नाही. मी काय म्हणालो बा, गडबड.
तुला? तुला सांगालो गडबड काय झाली तू मायला तुमच्या कोण आहे तुम्ही?
हो ना, म्हणजे भाई आता उ- इकडे बघा एक मिनिट, तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाई, इथं सोडून द्या.
हा,
झालं ना आता, बस झालं.
काय झालं? बस झालं. तुला कोण्या फोन फोन यायला होता? बाप म्हणला माणसामध्ये किती फोन आले तुला? यात कोणाचा फोन आलता?
आलं नव्हतं मला दोन तीन महिन्यात फोन.
तो बाप म्हणला म्हणा की पंधरा फोन आलेत काल.
नाही, पप्पाला काय माहित नव्हतं, गलतीमध्ये म्हणले असते.
म्हणजे आता तू वरी आली म्हण की आता काय तुला दाखवायचीच म्हणायची काय बाया माणसाच?
अहो भाई, आता मी काय केलं तुम्हाला? उगाच आता हे आहे की मी तुमच्या मी काय घरी आलतो काय? तुम्ही एक तर माझ्या गावातल्या उगाच्या उगाच घेऊन देणं नसतानी दन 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 मलाच मारले आणि पुन्हा मलाच म्हणाल तुला लायकी आहे काय? आता विषय झालाय का हे? मी तुम्हाला कॉल
तू लायकी आहे काय म्हणालो? देशमुख आहे, सोयरपण करतो का तू पाटलाच?
अहो मी तुम्हाला काय म्हणालो, मी आलतो काय भाई? मी तुम्हाला काय त्रास दिलता का? काय तुमच्या कॉल मी कधी कॉल
तुला सांगालो तुम्हाला कॉल आला तुझ्या बापाला सांग सकाळी यालो तुझ्या घरला.
हा, या, काय हरकत नाही ना.
हा, आता काय तुझ्या तयारीत राहायचं सकाळी राह.
हा.
हा, सकाळी मी किती वाजता होतो, बाप कितला यायला ते सांग.
नऊला नऊला
हा, नऊला त्या बापाला मला फोन लाव म्हणा मला.
ला- लावायला तुम्ही. हां.
हा, मी बघ तुला जिरील्या मात्र मला ऐकिनात होतं, मात्र मी जरा कान चाळ करू लागलो.
अहो हो बाबा, पण मी बी सोडून दिलं ना, चार महिने झालं उगं मीच बी कुठं होतो, फुकट आता येऊन मारलं ना, घेणं नाही देणं नाही.
मारलं नाही तुला, मी आलो असलो तर तू शनिमा केला असा, पण मी नाही ना तू.
मग करा ना भाई, आता जाऊ द्या ना, एवढं तर खाल्लं की आता रस्त्यावर.
हा, आता तुला
तेच तर राहिलं ना आता रस्त्यावर तर काढल्यास की तेच उरलं आता.
तुला सकाळी अजून एक बार काढतो, सकाळी मला फक्त कळव.
हो ठीक आहे, काय हरकत नाही.
हा.
हो हो. हॅलो.
हॅलो. हा, कोणाचा नंबर आहे?
बोला की सर. नितीन.
कोटा?
घरी आहो, काय म्हणता बोला की.
हा, हे घराकडे यायचं होतं. को को कुठे भेटतोस?
अं, तुम्ही काय करा सर, अं, एक काम करा, खालच्या गलीला या, मी येतो तुम्ही तिकडं.
हा हा,
खालच्या गलीला या, शुभमचं घर माहिती का तुम्हाला?
तुझ्या घरी येतो ना ग- त्या लोक खाल्ल्या गल्ल्या काय?
खालच्या गलीला एकदम अं, आपल्या गल्ल्या संपतात की नाही.
गल्ल्या म्हणजे?
अं, तुम्हाला हे माहिती आहे का शुभमचं घर माहिती आहे का शुभमचं? हा, उद्धवराव पोरगं राईट बघा, त्याच्या घरापाशी या.
हा
अं, तिथून गाडीवर यायला की अं, मोठ्या गाडीवर गाडीवर यायला.
हा, आता तुझ्या सोयरिकीला यायचं म्हणल्यावर मोठ्याच गाडीत यायला लागेल ना.
नाही हो बाबा, तसं काही नाही, बोलायला आल्या म्हणल्या ना बोलतो बाबा, त्याचा काय विषय आहे.
नाही नाही, सोयरिकीला यायलो म्हणा बापाला तुझ्या. को- तो बाप कुठे?
मी बाबा द- दुकानाला गेलो.
त्याचा नंबर दे.
हेच नंबर आहे माझ्याकडे, नंबर नाही तर पप्पाने मला देऊन टाकलाय.
हा, तुला पप्पाने दिला की नाही?
हम्म.
तुझ्या पप्पाला सकाळी थांब म्हणा, दोन चार जण यायला, तुझी सोयरी करून टाकू.
तसं काय बाबा, कोणा संग करता?
हा, आमच्याच घरी ला- तुला जवाय करायचं ना.
असं काय नाही हो ते.
तुला सांगालो तेवढं सांग, पप्पाला सांग सकाळी यालो.
किती वाजता येले?
सातला, आठला, नऊला का का टाइम देते ते टाइम दे.
हम्म, नऊ वाजता आहे सकाळी मग.
हा, त्या पप्पाला फोन लाव म्हणा.
गडबड होईल होईल वाटेल थोडी.
हो दे ना, काय गडबड आहे? काय किती गडबड आहे?
नाही हो सर, ते गलत झालं समजा, एवढं गडबड काय नाही पाहिजे.
काय काय गडबड झाली?
ठीक आहे, या मग बोलतो आपण सकाळी.
नाही, गडबड काय झाली?
हेच अं, थोडं शांती झालं असं थोडं म्हणलो.
हा, शांतीचं सोयरीक म्हणजे शांतीच झाली की.
आज लई गलत झालं हो सर उगं फुकटमध्ये.
नाही नाही, आता तुला देऊ ना टाकायची.
मी करायला तयार हो सर, मला काय अडचण नाही.
हा, मग ते तुला द्यायसाठीच हो, तुला तेच म्हणालो, तुझ्या घरला यायचं.
हो बाबा, मी बी करायला तयार हो ना, मी कुठं नाही म्हणालो.
हा,
तेच ठीक आहे, या मग सकाळी नऊ वाजता बोलतो, काय हरकत नाही.
हो, सकाळी द्या बापाला फोन.
वर्षापासून, चार वर्षापासून जवळपास दोघांचं अतिप्रेम होतं. मात्र त्याच्यामध्ये तिचे चुलते या काही इकडले आमच्या गावातले तिचे सोयरे यायला करू द्यायचं नव्हतं. मायबाप राजी होते, पोरगी राजी होती करायला, आम्ही राजी होत्या. आम्हाला मग त्यानं मारलं दोनदा तीनदा, तरी पण आम्ही त्या पोराला समजून सांगलं, पोरीला सांगलं, बा तुझ्या घरचे आम्हाला देना म्हणालेत, तू कशाला उगाच मागं लागलीस आमच्या. तरी पण ती म्हणाली की बा आम्हाला करायचीच, मी त्याच्या शोधक ना, नाही तर मी मरतो, असं पोरीच्या धमक्या येऊ लागल्या, पोराला फोन येऊ लागले, तुझ्याशिवाय मी राहत नाही म्हणत गेली. मग त्यांना दोन चार दिवसाखाली पाठीपासून मारीत घरापासून आणलं, जशी धिंड काढतात तसं मारीत त्याला घरापासून आणलं सर. ते मग त्याला म्हणले, तू आम्ही पाटील, तू देशमुख आहे, आम्ही पाटील आहोत, तू देशमुख आहेस, असं म्हणू लागले.
ते देशमुखात म्हणू लागले ते, आणि तू पाटीलच, तू आमची रास लागती काय? गेलो शेताला गेले, त्यांना साडेसात वाजता फाशी घेतली, साडेसात पावणे आठला. जसं मग इच्छा आहे की मोह त्यानं घातलं, फाशी घ्यायला मजबूर केलं, तसं कोर्टानं त्याला फाशी द्यावं शिक्षा आणि पटापट अरेस्ट करावं. अजून अरेस्ट झाले नाहीत ते, आज तिसरा दिवस आहे.
कोणता एक मुलगा होता सर माझा. आता आम्ही कसं त्याच्या विना जगतच नाही. आम्हाला बी तेच करा वाटायला, त्या निर्णय घेतलेलाच घ्यावा वाटालाय. त्या लोकांना मजबूर करून त्याला ते निर्णय घ्यायला सोडला. त्याच्या निर्णयापायी मला बी तेच निर्णय घ्यावा वाटालाय. त्याला काय सजा देईल सरकार, मी याचीच वाट बघत बसलेली आहे. कशातून मी बचल, मग लेकरू कशातून बचल, मी याच विनंतीत होतो. चार वर्ष झालं त्याचे हात जोडू लागलो, कोणता तरी निर्णय लावा म्हणू लागलो. त्यानं आमची अवकात काढू लागले, इज्जत मांडू लागले, नाही ते धमक्या देऊ लागले. त्याच्या धमक्या आम्ही घेऊन इगरून गेल्या. लेकरांना आखरी निर्णय काय उचलला आम्हाला सांगायचं काही उरलंच नाही. आता त्याला काय सजा देऊ शकता? सरकारनं निर्णय घ्यावा. आमची इच्छा आहे, आमच्या लेकरानं केलं तसंच त्याला बी तेच निर्णय यावा, त्याला तसंच व्हावं, त्याला आजाद घुमू देऊ नये. मग म्हणणं आहे, आमची समधी राख लागली, आम्ही जगू शकत नाही. आत्ताच मरायची इच्छा आहे. आमचे हातपाय उठनात आता. आमची जन्माची काठी तेच होती. आम्ही कोणाकडे बघून हिंडाव, कसं जगाव, कसा पाऊल उचलाव, कुठं मराव, कुठं वाचाव. आम्ही पडले तर आम्हाला कोण उठेल? अशी आमची परिस्थिती त्यानं करून सोडली.